श्री स्वामी समर्थ. स्वामीराया, हे घर तुमचेच आणि मीही तुमचीच. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी. काहीही करा, पण मन विचलित होऊ देऊ नका. जी सेवा करून घेताय त्यात खंड पडू देऊ नका. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना स्वामीराया आळा घाला. कोणाविषयी मनामध्ये द्वेष, तिरस्कार ठेवू देऊ नका. कोणाविषयी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्याची बुद्धी द्या आणि कायम सर्वांच्या पाठीशी राहा. हे समर्था, माझ्या जीवनाचा चालक, मालक, पालक तूच आहेस. ह्या जीवन प्रवासात कितीही समस्या येऊ देत वा संकटे येऊ देत, आता आम्हाला त्याची पर्वा नाही, कारण माझ्या जीवनात तुझे अधिष्ठान आहे आणि जिथे तुझे अधिष्ठान तिथे समस्याच नाही आणि समस्या आलीच तर त्या समस्येचे उत्तर निश्चित आहे, कारण तू स्वतःच एक उत्तर आहेस. तू स्वतः समाधान आहेस, तूच आनंद आहेस. हे परमचैतन्य, असेच आम्हाला मार्गदर्शन करा, आम्हाला प्रेरणा द्या, कारण तुम्ही सोडून आम्हाला कोणीच नाही. श्री स्वामी समर्थ.